मित्र, माणसांना काय प्रिय असते या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा माणसाला प्रिय असते तो सन्मान. आणि हा सन्मान जी माणसं करतात त्या माणसाकडे माणसाला जावं वाटतंय. जिथं सन्मान मिळतो तिथं जावं वाटतं, तिथं थांबावं वाटतं. आणि जी व्यक्ती ही सन्मान देण्यासाठी सक्षम असते, त्याच्यामध्ये ती पात्रता असते, त्याच्याकडे ते कौशल्य असते, त्या माणसाच्या सोबत माणसं असताना दिसतात. म्हणून सन्मान ही माणसाची मानसिक भूक आहे. जर सन्मान भेटत असेल तर लोक सोबत राहतात, कारण ही सन्मान ही त्यांची गरज आहे. ही जाणीव ठेवून ज्यांना संघटन करायचं असेल त्यांनी आपल्या कृती आणि उक्तीच्या माध्यमातून त्यांना सन्मानित करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की हा सन्मान देत असताना इतरांचा अपमान तर करणार नाही ना, याची काळजी घेतली पाहिजे. आता कसं होते, आता तुमच्या सहवासामध्ये एक 50 लोक बसलेत आणि तुम्हाला एकाचा सन्मान करायचा आहे. हाच एक महत्त्वाचा आहे बाबा, आमच्याकडं वाघ आहे आमचा, फक्त याच्यावर सगळं अवलंबून आहे सर आपण म्हणू लागलो तर बाकीचे जे बसलेत मग आपण बिनमहत्त्वाचे आहोत का असं वाटू शकते. त्यामुळे म्हणून आपण सन्मानजनक शब्द जेव्हा वापरतो त्या शब्दात वापरत असताना इतरांना आपण कमी तर लेखत नाही ना, याची काळजी घेणं अतिशय गरजेचं असतं. तर आपल्याला अशा वेळी काय म्हणावं लागेल मग, तर यांनी जे यश मिळवलेलं आहे आम्हा सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि हे यश, यांनी मिळवलेले यश हे सर्वांसाठी उपकारक आहे, सर्वांचा मान आणि शान वाढवणारे, असं सर्वांचा सर्वांचा हा शब्दप्रयोग जास्त महत्त्वाचा आहे. आणि ज्यांचा आपण सन्मान करतो त्यांना सुद्धा आपण असं म्हटलं की यांना सुद्धा हा जो सन्मान मिळालेला आहे, आज आपण त्यांचा सन्मान ज्या कारणासाठी करतो आहोत, त्यांचा मनाचा मोठेपणा हा आहे, हा माझा सन्मान नसून सगळ्यांचा सन्मान आहे अशी त्याची भावना आहे. अशा पद्धतीनं सगळ्यांना घेऊन त्याचा सन्मान करणं सुद्धा अतिशय गरजेचं असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सुरक्षितता. माणूस आपली सुरक्षितता शोधण्याचा प्रयत्न करतो. आपल्या वित्ताची सुरक्षितता, आपल्या जीवित्वाची सुरक्षितता, आपल्या प्रतिष्ठेची सुरक्षितता, म्हणजे आपल्या जीवित्वाची, म्हणजे आपल्याला जर कोणाचा कडून धोका होणार नाही आणि यांच्यासोबत जर राहिलो तर आपल्या जीवाला धोका नाही, काही काळजी करण्याचं कारण नाही, असं जेव्हा माणसाला वाटते तेव्हा माणसं त्याच्यासोबत राहतात, त्या संघटनेत राहतात. जीवित्वाची हमी. मग टोळ्यामध्ये वेगवेगळ्या टोळ्या मानवजातीच्या हजारो लाखो वर्ष माणसाच्या मानवजातीचा जो विकास होत आलेला आहे त्याला लाखो वर्षाचा इतिहास आहे. काही टोळीनं जेव्हा माणूस राहायचा तेव्हा जो टोळी प्रमुख असायचा, जो शारीरिकदृष्ट्या सक्षम, मानसिकदृष्ट्या सक्षम असायचा आणि तो आपल्यासोबत आपल्या सहवासातील माणसाचं संरक्षण करू शकतो अशी जाणीव जेव्हा व्हायची त्या टोळीमध्ये जास्त लोक राहायचे. टोळी प्रमुख. तेव्हा लग्न वगैरे असे काही प्रकार नव्हते, तेव्हा फक्त तहान भागली, पाण्याचा शोध घेणे, अन्नाचा शोध घेणे आणि मैथून जे शारीरिक सुख आहे, मग ते तेव्हा शारीरिक सुख घेण्यासाठी असे काही लग्न नसल्यामुळे जी भेटेल ती स्त्री आणि इतर टोळीतली स्त्री पळून आणून ते उपभोग घेण्याचा प्रकार तेव्हा होता. मग अशा पद्धतीनं जो टोळी प्रमुख आपल्या सहवासातील माणसांचं संरक्षण करू शकतो असं वाटायचं, त्याच्या सहवासामध्ये लोक जायचे. म्हणून जीवित्वाचं संरक्षण हे अतिशय, आणि आपल्यासोबत जे काही मालमत्ता असते, जे काही वस्तू असतात, पैसे असतात, याचं संरक्षण जो करू शकतो त्याच्यासोबतही लोक राहायचे. आत्ताही सुद्धा हा नियम लागू आहे. आपल्या व्यापाराला काही धोका नाही, आपल्याला व्यवसायाला काही धोका नाही याच माणसाच्या सहवासामध्ये.
हा पक्ष सत्तेवर राहिला तर सगळ्यांचं जीवन सुरक्षित राहील, सगळ्यांचा उद्योग व्यवसाय सुरक्षित राहील, सगळ्यांच्या नोकऱ्या सुरक्षित राहतील, असं जेव्हा जेव्हा वाटते त्या पक्षाच्या सोबत लोक राहतात. म्हणजे जीवित्वाची आणि वित्ताची सुरक्षितता माणसं पाहत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या प्रतिष्ठेची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची असते. त्यांच्या सन्मानाची सुरक्षितता ही त्यांना प्रिय असते. म्हणून ज्या ज्या पक्षामध्ये ज्या सन्मान आणि सन्मानाची प्रतिष्ठेची सुरक्षितता आहे असं ज्या वाटायला लागलं की लोक तिथं राहायला लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणसाच्या ज्या काही जीवनावश्यक गरजा आहेत आणि ह्या जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी किंवा जीवनावश्यक गरजाच्या परिपूर्तीसाठी जिथं प्रयत्न होतात, जे लोक प्रयत्न करतात आणि त्यांच्या जीवनावश्यक गरजा परिपूर्तीसाठी जिथं सहकार्य मिळते तिथं पण लोक जातात. म्हणजे ज्यांच्या सहवासात गेल्यानंतर, म्हणजे जो पक्ष असेल, संघटन असेल, जो व्यक्ती असेल, जो रोजगार देतो, जो आर्थिक सहकार्य करतो, म्हणजे त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या गरजा भागवण्यासाठी लागणारा जो पैसा आहे तो पैसा उपलब्ध करून देणं, उद्योग व्यवसायासाठी लागणारी जागा, साधनसंपत्ती ते उपलब्ध करून देणारे जे लोक आहेत त्यांच्या सहवासामध्ये जास्त लोक जातात. म्हणून हा संपत्तीचा ज्या कारणाने आपल्याला पैसा मिळतो त्या कारणामुळे लोक तिथे जातात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून आपण इतरांच्या गरजा परिपूर्ती करणं जर आपण सामर्थ्य नसेल आपल्याकडं तर आपल्यासोबत लोक राहत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. असतील शीत तर उठतील भूत, जमतील भूत, अशा पद्धतीचं एक वक्तव्य वेगवेगळ्या स्वरूपाचं कोणी करतात. म्हणजे सांगायचा किंवा असंही म्हणतात की साखरेभोवती मुंग्या, म्हणजे जिथं काही मिळते तिथं लोक जातात. हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. हे वास्तव हा एक दोन काही टक्के, 1-2% लोकही असतात, नाही मला काही गरज नाही कोणाकडून असं म्हणणारे पण असू शकतात, त्यांच्याकडे असेल म्हणून ते म्हणतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ती जिथं सत्ता मिळते आणि सत्ता माणसाला आपल्या संपत्तीच्या, सन्मानाच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा लागते.
त्यामुळे त्यांना सत्ता पाहिजे. आपला अहंकार, प्रत्येकामध्ये एक अहंकार असतो. मी कोणाचा तरी बॉस आहे, मी कोणाचं तरी नेतृत्व करतो आणि मला कोणाचं तरी नेतृत्व करायचं आहे, मला कोणाचं तरी नेतृत्व करायला आवडते. आणि ही संधी जो पक्ष देतो, जो सत्तेचे पदं देतो, लाभाचे पदं देतो, तिकडे लोक जातात. त्यामुळे जिथं सत्ता आहे, सत्ता मिळते, तिकडे लोक जातात. ही वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. म्हणून आपल्यासोबत येणाऱ्या माणसांना आपण सगळ्यांना तर देऊ शकणार नाही सत्ता, पण ज्यांना ज्यांना सत्ता देणं आवश्यक आहे, ज्यांना सत्ता द्यामुळे सत्तेतलं सामर्थ्य वाढणार आहे, किमान अशा लोकांना तरी किमान सत्ता देणे अतिशय गरजेचे आहे. म्हणून बघा, पक्षामध्ये वेगवेगळे पदं, उत्तर दक्षिण, मंत्री महामंत्री, वेगवेगळे पदं निर्माण करण्यात आलेले आहे, वेगवेगळे प्रमुख. मग महिलाचे वेगळं, युवकांचं वेगळं, विद्यार्थ्यांचं वेगळं, ज्येष्ठांचं वेगळं, डॉक्टरांचं वेगळं, शिक्षक प्राध्यापकांचं वेगळं, वेगवेगळे विंग्स तयार केले. म्हणजे जास्तीत जास्त लोक, जो मागेल त्याला पद, जे मागेल त्याला पद. मग जर तर आमच्या समाजाला नाही, मग तुमच्या समाजाचा एक काढू, मागासवर्गीय सेल, मागासवर्गीय सेल काढायचं, मग मागासवर्गीय सगळे भरायचे त्याच्यामध्ये, अशा पद्धती. मग गावाचा प्रमुख ना, याचा प्रमुख, त्याचा प्रमुख, जे येईल त्याला पद. आज अशामुळे त्याचं संघटन वाढायला, कोणी पद मिळत नाही म्हणून जाऊ नये, नवं पद तयार करायचं पुन्हा अजून. म्हणजे हे जे शैली ज्यांना जमते तिथं माणसं ते टिकून अडवून ठेवतात माणसं. जसा पाण्याला कट्टा, पाणी अडवावं लागतं पाण्याचं, असं कट्टा म्हणतात त्याला, ते तसं माणसं दुसरीकडे जाऊ नये म्हणून त्यांना ह्या सगळ्या गोष्टी, सुरक्षितता देणं, सत्ता देणं, संपत्ती देणं, सन्मान देणं, पदं देणं. मग तुला देता आलं नाही बाबा, तुझ्या बायकोला देतो, अशा पद्धतीने काही खासदारांना दिलेले आहेत बघा. काय म्हणजे ॲडजस्टमेंट, जे माणूस गेला तर धोका होऊ शकतो आपल्याला, आपल्या सत्तेला, आपल्या पदाला, असं ज्यांना वाटते, ज्या व्यक्तीमुळे त्यांच्या पदाला, तुमचा जो वरिष्ठ आहे तुमच्यामुळे त्याचं सत्ता धोक्यात येणारे असेल तर ते तो तुम्हाला जोपासत असतो. तुम्ही काहीच उपयोगाचे नाहीत असं वाटते तेव्हा मग तुमच्याकडे दुर्लक्ष होते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे आपली महत्त्व केवढं तर आपली उपयोगिता तेवढी, जितकी जास्त असेल तेवढं तुमचं महत्त्व असते. म्हणजे उपयोगिता वाढवणं ही सुद्धा गरजेची असते तुम्हाला सत्ता प्राप्तीसाठी. एकदा एका राजाला त्याचा जो प्रधान होता आणि राजा प्रधानाकडे दुर्लक्ष करायचा जरा. राजा प्रधानाच्या डोक्यामध्ये आलं की आता राजाला कसं हे राजाचं जे दुर्लक्ष करणं चाललंय ते कसं थांबवायचं. तर त्यांनी एका ज्योतिषाला धरलं प्रधानाने आणि सांगितलं की राजाला हे सांग, तुझा सन्मान, तुझं जिवंत राहणं, तुझं आयुष्य ह्या प्रधानाच्या आयुष्यावर अवलंबून आहे. हा मेला की तू मरणार आहेस, याचं आरोग्य खराब झालं की तुझं आरोग्य खराब होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने सांग, तुला लागेल तेवढे पैसे देतो. तो ज्योतिषी आला आणि राजाला भेटून म्हणाला, राजेश्री, तुम्हाला कुठलाच धोका होणार नाही, तुमचं आरोग्य ठणठणीत राहणार आहे, तुम्ही 100 वर्षापेक्षा जास्त जगणार आहेत. अरे वा, राजा खुश झाला. पण एक अट आहे म्हटला, तुमचं आयुष्य किती तर तुमच्या प्रधानाचं जितकं. तुमच्या प्रधानाला काही धोका तर तुम्हाला धोका, प्रधानाच्या सन्मानाला धोका तर तुमच्या सन्मानाला धोका. हा, एवढीच एक अट आहे, बाकी काहीच अट नाही याच्यामध्ये. निघतो मी म्हणून निघाला तो. काही पाहिजे? काय नाही, मी तसं काही घेत नसतो म्हणला. त्यानं निघून गेला. काही घेतो म्हणला असता तर तुझा अजून सुरक्षित. मग ते प्रधान खुश झाला. काही दिवसानंतर राजा प्रत्येक गोष्टीत त्याची काळजी घेऊ लागला, कारण त्याला लक्षात आलं की याच्या सुरक्षिततेवर माझी सुरक्षितता अवलंबून आहे, याच्या सन्मानावर माझा सन्मान अवलंबून आहे आणि याच्या आयुष्यमानावर माझं आयुष्यमान अवलंबून राहणार आहे. तसं मित्र हो, तुम्हाला मी या निमित्ताने एवढंच सांगतो, सत्ता तुम्हाला कधी सत्ता देईल? तुम्हाला सत्ता दिल्यामुळे त्यांची सत्ता जेव्हा टिकून राहील असं वाटते तेव्हा तुम्हाला सत्ता देत असतात.
त्यामुळं सत्ता म्हणजेच काय? तुमचं पावर, तुमची क्षमता, मग तुमचं संघटन शक्ती, तुमच्याकडे असणारी धनशक्ती, तुमच्याकडं बोलण्याचं कौशल्य, माणसं गोळा करण्याचं कौशल्य, व्यवस्थापन कौशल्य, कार्यक्रम सक्सेस करणं किंवा एखाद्या गोष्टीचं मॅनेजमेंट करणं, या सगळ्या गोष्टीचं शैली तुमच्याकडं असेल, तुम्ही तुमच्याशिवाय त्यांचं जेव्हा पान हलत नाही असं जेव्हा वाटते आणि किंवा तुम्ही असणं त्यांच्यासाठी उपयुक्त आहे असं वाटते, तेव्हा तुम्हाला सत्ता मिळते. आणि लोकांना सत्ता, तुम्हाला सत्ता प्रिय आहे म्हणून सत्ता मिळणार नाही, तर तुम्ही सत्तेसाठी उपकारक आहात म्हणून तुम्हाला सत्ता मिळणार असते, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. सत्ता ही प्रिय आहेच, सत्ता ही प्रिय आहेच, परंतु सत्ता प्रिय आहे, पण सत्ता तुम्हाला, तुम्ही सत्तेसाठी उपकारक असाल तरच तुम्हाला सत्ता मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण जगलं पाहिजे की आपल्यासोबत असणाऱ्यांना सुद्धा आपण त्यांना सत्तेचे पद कसे देता येईल यासाठी प्रयत्न करावे लागतात. आणि सत्ता का लागते लोकांना? आज की स्वतःचा अहंकार परिपूर्तीसाठी आपण कोणीतरी आहोत, एक लोकांवर असं एक वर्चस्व प्रस्थापित करणं एक माणसाला अहंकाराच्या परिपूर्तीसाठी आवश्यक असतं. मी कोणीतरी आहे, माझा काहीतरी पॉवर आहे. एक महिला नवरा बाहेर बसलेला असताना असं बोलवलं, तेव्हा तो पुरुषमध्ये गेला आणि विचारलं काय काय नाही म्हटलं, मग तुम्ही चार चौघामध्ये राहताना सुद्धा माझा पॉवर आहे की नाही चेक केलं, तुम्ही येऊ शकता की नाही, म्हणजे माझ्या बोटावर नाचता की नाही. म्हणजे इतरांना बोटावर नाचण्यासाठी काही जणाला सत्ता लागते, सामर्थ्य लागते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीचा जे विचार करून आता बघा, काही जणाला सत्ता हवी होती, कोणाला सत्ता हवी आहे पण कोणाला सत्ता तिथं मिळत नाही याच्यावर वाश ठेवून राहतात लोक. मग आमच्या पक्षात ये, तुला हे सत्ता देतो, आमच्या पक्षात ये, तुला उपमुख्यमंत्री करतो, तिथं मिळत नाही ना, आमच्याकडे मिळतो. तिथं मग तुला पण मुख्यमंत्री करत नाहीत ना, हां, आमच्याकडे तुला मुख्यमंत्री करतो. म्हणजे त्याचा संसार उद्ध्वस्त करून आपला संसार थाटण्यासाठी सुद्धा असे डाव खेळले जातात. म्हणजे मग हे का गेले? यांना सत्ता पाहिजे होती म्हणून गेले, सत्तेच्या लाभ त्यांच्या संपत्तीची सुरक्षितता पाहिजे होती म्हणून गेले. म्हणजे सत्ता आणि संपत्ती आणि त्यामुळे सन्मान मिळणार होता. मुख्यमंत्रीपद काय साधं पद आहे.
तर त्यामुळं मिळणार होता. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं ज्याला करता येईल सर, ह्या सगळ्या गोष्टीचा मेळ ज्याला घालता येईल आणि समाजाच्या गरजा काय आहेत, समाज आपल्यासोबत का का येतो. तुम्हाला माहिती आहे का की पाण्यामध्ये असा गळ टाकतात माशासाठी. पाण्यामध्ये गळ टाकल्यानं त्या गळाला मासे लागत नाहीत. त्या गळाला गेचूड लावतात किंवा अन्न लावतात. त्या अन्नासाठी लोक, त्या अन्नासाठी ते मासे त्या गळाला लागतात. तसं सन्मान, सुरक्षितता, संपत्ती आणि सत्ता हे गळच आहेत एक प्रकारे. आणि हे जे देऊ शकते त्याकडे माणसं जातात. तर मित्रो, बाकीच्या पुढील व्हिडिओमध्ये दुसरा नवा विषय घेऊन आपण भेटणार आहोत. आतापर्यंत माझ्या या व्हिडिओला आपण जनतेपर्यंत नेण्यासाठी सहकार्य केलं, यापुढे आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आपल्या सहकार्याबद्दल मी धन्यता व्यक्त करून आजचा व्हिडिओ इथे थांबवतो. जय हिंद.